इकडे मुंबईत भाजप नेत्यांनी देखील मोठ्या प्रमाणावरती आपल्या मतदानाचा हक्क बजावलेला आहे. मुंबई भाजपचे अध्यक्ष आशिष शेलार असतील, शिक्षण मंत्री विनोद तावडे असतील, सोबतच भाजपचे खासदार किरीट सोमय्या हे देखील सकाळी सकाळी मतदान केंद्रावरती पोहोचले, रांगेत उभे राहिले आणि रीतसर त्यांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावलाय.
तर इकडे बघा.
तेव्हा मतदानाचा हक्क बजावल्यानंतर भाजपचे नेते आशिष शेलार यांनी नेमकी काय प्रतिक्रिया दिली आहे ती पाहूया.
अतिशय उत्साहवर्धक प्रतिसाद दिसतोय. सर्व जाती धर्मांचे भाषांची लोक पुढे येऊन मतदान करतायत. आपल्या कामाला लागण्यापूर्वी मतदानाला येऊन जात आहेत. वरिष्ठ नागरिक एक्क्याण्णव वर्षाच्या महिलेशी मी आत्ता बोललो, युवकही मला दिसत आहेत आणि त्यामुळे परिवर्तनाच्या बाजूने, भ्रष्टाचाराच्या विरोधात आणि पारदर्शी कारभाराच्या दृष्टीने मतदान होतं असा आमचा दावा आहे.
तेव्हा विकासाच्या बाजूने मतदारांनी कौल दिल्याचं आशिष शेलार यांचं म्हणणं आहे. विनोद तावडे यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे तीही जाणून घेऊयात.
दर निवडणुकीला सकाळी एक साडेआठ नऊला येऊन मी मतदान करतो. पण आजची गर्दी पाहिली तर जसं लोकसभेच्या वेळी गर्दी होती तसा मतदार आता बाहेर पडले दिसतो. याचा अर्थ झालेला प्रचार, मुंबई महापालिका कोणाची असावी याविषयी असणारी जबाबदारी बहुधा यावेळी जरा जास्त दिसेल, त्यामुळे थोडं मतदान चार पाच टक्के नेहमीप्रमाणेपेक्षा जास्त वाढेल. गेले सात आठ दिवस लोकल ट्रेनमधले मित्र सांगतात की सिरियल्सपेक्षा निवडणुकीच्या याच्यावर चर्चा जास्त होते आणि मला वाटतं की मुंबईसाठी हे चांगलं आहे.